माझ्या महाराष्ट्रातल्या जग आणि जगभरातल्या सगळ्या महाराष्ट्रवासियांना कामगारांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आजचा दिवस आपल्या दृष्टीने फार महत्वाचा आहे कारण आजच्या दिवस बरोबर पासष्ट वर्षापूर्वी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुंबई मराठवाडा विदर्भ सहित सगळे त्या ठिकाणी आपल्याकडे आणला आणि ते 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 तो मंगल कलश आणल्यानंतर काही त्याच्यामध्ये थोडस मराठवाड्याला उशीर झाला कारण तुम्हाला माहिती आहे काय घटना घडलेली होती पण तेव्हापासून महाराष्ट्राने मागे बघितलं नाही एकशे सहा जणांचं हुतात्म्य त्यांनी त्यावेळेस पत्करलं आणि आता इथून गेल्यावर मी मुंबईला तातडीने निघालोय कारण पंतप्रधान पण तिथं येत आहेत त्यांचंही स्वागत करायचं आहे आणि त्या स्मारकाला पण अभिवादन करायचंय की तो एकशे सहा हुतात्म्यांचं स्मारक आपण केलेलं हुतात्मा चौक मंगल कलश आणल्यानंतर तेव्हापासून महाराष्ट्राने माग वळून बघितलं नाही अनेक मुख्यमंत्री चव्हाण साहेबांच्या पासून ते आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पर्यंत या महाराष्ट्राला लाभले प्रत्येकाने आपापल्या कारकिर्दीमध्ये चांगल्यात चांगलं काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि शिवशाहू फुले आंबेडकरांची जी विचारधारा आहे त्याच विचारधारेने महाराष्ट्र पुढे नेत असतानाच आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आत्ता देखील आम्ही त्याच रस्त्यांनी पुढे चाललेलो आहे काही घटना घडल्या त्याचा उल्लेख मी आत्ताच माझ्या भाषणामध्ये केला परंतु अशा प्रकारच्या घटना घडू नये त्याकरता सातत्याने देशपातळीवर पण प्रयत्न चालू असतात राज्य पातळीवर पण त्या ठिकाणी प्रयत्न चालू असतात थोडीशी उन्हाची तीव्रता वाढलेली आहे आमचा प्रयत्न आहे त्याला कितपत यायचे तर मला माहिती नाही परंतु मी अनेकदा बघतो आत्ताच फक्त साडेआठ वाजलेत किंवा पावणे नऊ वाजलेत परंतु परेडच्या निमित्तानं काही लोकांना येते आता पण एक आमच्या भगिनीला आली तर त्याच्याऐवजी आजच्याऐवजी झेंडा वर्धन सात ला केलं तर आणखी उपयुक्त ठरेल मी विनंती करणार आहे राज्याच्या प्रमुखांना काय की असं पुढच्या पासून आपण करू कारण मे महिन्यात तुम्हाला माहिती आहे उकाळा भरपूर असतो आपल्या पुण्यापेक्षा विदर्भामध्ये तो जास्त असतो मराठवाड्यात आपल्यापेक्षा टेम्परेचर जास्त असतं त्याच्यामुळे या सगळ्याचा विचार आपल्याला साकल्याने करावा लागतो त्याच्यावर तोही विचार करायचा आम्ही ठरवलेला आहे एकंदरीत मध्ये ज्या घटना घडल्या त्याच्यातून ते कुणाच्याच बाबतीमध्ये घडू नये आपल्या बाबतीतले सहा जण त्यांना स्वतःचे प्राण गमावे लागले त्यांच्याही कुटुंबियांना परवाच्या मध्ये आम्ही मला याची जाणीव आहे की त्या रकमेत तर काही गेलेली व्यक्ती येणार ये नाही परंतु त्या फॅमिलीला त्याच्यातनं एक मदत व्हावी हाच राज्य सरकारचा दृष्टिकोन आणि तो तिथं जाहीर करण्यात आला त्यांच्या घरातल्या करत्या व्यक्तीला नोकरी देण्याच्या बद्दलचा पण निर्णय आम्ही केलेला आहे आम्हाला सर्वांना दाखवायचं की असा प्रसंग आला तर अख्खा महाराष्ट्र अख्खं राज्य सरकार त्या कुटुंबियांच्या आणि त्या परिवाराच्या पाठीशी उभं राहतं आणि एकंदरीत आणखी खबरदारी या बाबतीतली घेण्याच्या बद्दल जम्मू काश्मीरनं पण पावलं उचललेली आहेत देशपातळीवर पण प्रयत्न चालू आहे त्याच्यामध्ये सगळ्याच भारतीयांच्या मनामध्ये की यांचा बदला घेतला पाहिजे परंतु तो बदला घेत असताना कुठेही शांत सर्वांगीण विचार करून या गोष्टी करायच्या असतात आणि त्या गोष्टी पंतप्रधानांच्या स्तरावर दिल्लीमध्ये चाललेल्या आहेत आज पंतप्रधान आजच्या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपल्या मुंबईमध्ये एक महत्वाची परिषद ही मुंबईमध्ये फार वेगवेगळ्या देशातले राज्यातले लोक त्या परिषदेला येणार आहेत आपल्याला तो मान मिळाला त्याबद्दल पंतप्रधानांचंही मी मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या मंत्रिमंडळाचंही करतो बरेच दिवस पत्रकार मित्रांनो तुम्हाला आठवत असेल जनगणना ही जात न्याय करावी अशा प्रकारची मागणी खूप जणांची होती आणि काय होतं ते एकदा समजलं पाहिजे की बाबा नक्की कुठला घटक किती आहे त्याच्यामुळं निर्णय घ्यायला त्याला निधी द्यायला त्याच्याबद्दलचं धोरण ठरवायला आणि एकंदरीतच मार्ग काढायला सोपं जातं त्याच्यामुळे तेही जा ते ते निर्णय काल मंत्रिमंडळाने घेतला मी कालच ट्विट पण केलं नोट पण काढली परंतु आज आपण सगळे मला भेटला तर मी व्यक्तीच्या माझ्या वतीनं राज्य सरकारच्या वतीनं इव्हन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पंतप्रधानांचं आणि त्यांच्या पूर्ण मंत्रिमंडळाचं अमित शहा साहेबांच्या सहित सर्वांचं मी त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो त्यांनी हा निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन एक मिनिट ही सातत्यची प्रक्रिया आहे कुठल्या ना कुठल्या निवडणुका या येतच असतात कुठलाही चांगला निर्णय घेतला निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतला नाही घेतला घेतच नाही निर्णय त्याला काही अर्थ नाहीये यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आता देशात नाहीयेत त्या अजून साडेचार वर्षांनी आहेत आणि विधानसभेच्या निवडणुका म्हणूनच मधी वन नेशन वन इलेक्शन असं जसं वन नेशन वन टॅक्स हे आपण आणलं जीएसटीच्या निमित्तानं तसं वन नेशन वन इलेक्शन हा प्रस्ताव पंतप्रधानांचा आहेच मग तो त्या ठिकाणी मान्य करू या सगळे म्हणून त्याच्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आहेत प्रत्येक कुठलंही काम झालं तर विरोधकांचं कामच असतं त्याला चांगलं म्हणायचंच नसतं पूर्वी विरोधक दिलदार मनाचे होते जसं त्यावेळेस आज वाजपेयी साहेब असते तर त्यांनी अभिनंदन केलं असतं आज इतर पण काही मान्यवर विरोधक होऊन गेले चंद्रशेखर जी असते किंवा मी सगळ्यांची राव घेत नाही परंतु तो मनाचा दिलदारपणा मोठेपणा दाखवला पाहिजे धन्यवाद